ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपल्याकडे एक प्रश्न आलेला आहे की तो असा आहे की घरामध्ये सतत आजारपण सारखं चालू असतं, एकाचं झालं की दुसऱ्याचं, दुसऱ्याचं झालं की तिसऱ्याचं चालूच असतं, म्हणजे बारा महिने. खूप डॉक्टरी विलाज वगैरे बी असे केलं तरी ते तितक्यापुरतं होतं, ते पुन्हा परत तेच तेच होतं. म्हणजे हा आजारपण हे हटतच नाही असं म्हणणं आहे त्यांचं. प्रश्न तशा पद्धतीचा आहे. तर मंडळी, या संदर्भातच आपण बोलणार आहोत की की असं का होतं आणि त्याच्यावर उपाय काय आहे. जर आपल्या घरामध्ये सतत कुणी ना कुणी कुणी ना कुणी आजारी पडत असेल आणि आपण विलाज करतो डॉक्टरी, पण ते परत ते राहतच नाही, दुसऱ्याचं ह्याचं झालं की त्याचं चालूच असतं हे वाटतं, तर त्यासाठी आपण एक दैवी उपाय तोडगा काय करायचा हे ऐकणार आहोत. तर जवळजवळ सर्वांना माहित आहे की औदुंबर म्हणजे उंबर, उंबराचं झाड, वृक्ष म्हणतो आपण, हे जर आपल्या आपल्या जागेमध्ये अथवा घराजवळ लावला तर ही जी आपली चाललेली परिस्थिती आहे ते नक्कीच बदलते, घरातील आजारपण हे दूर होतात. आता या वृक्षाचं आणि आपलं काय आहे, तर हा वृक्ष म्हणजे औदुंबर म्हणजे श्री गुरुदत्ताचं स्थान, निवासस्थान म्हणतो आपण त्यांना. ज्या ठिकाणी श्री गुरुदत्त असतील त्या ठिकाणचा जो परिसर आहे तिथं बाधा वगैरे असा प्रकार होत नाही, भूतबाधा वगैरे त्या ठिकाणी जवळपास फिरकत बी नाही. आणि बऱ्याच वेळेस आपल्या घरामध्ये जे आजारपण असतं ना, तर बाधेमुळं होत असतं. ज्यावेळेस आपण डॉक्टरी विलाज करून बी थकतो त्यावेळेस आपण हे बाधा वगैरे झाली असं समजायचं असतं. मग आपल्या घरात जवळ एक वृक्ष लावा औदुंबराचा, आणि पुन्हा लावल्यानंतर त्याला प्रदक्षिणा वगैरे घाला. तसं लावल्यानंतर तुमच्या घरातील ही जी आजारपण आहे ते नक्कीच दूर होणार आहे. आणि समजा बऱ्याच ठिकाणी काही शक्य नसतं लावणं, जागेचा अभाव आहे, लावता येत नाही, त्यावेळेस काय करायचं? त्यावेळेस आपण आपल्या घराजवळ अगर कुठं जरी असेल वृक्ष तर त्या वृक्षाला प्रदक्षिणा घालायच्या. आता कधी घालायच्या तो बी प्रश्न पडतो. कोणत्याही गुरुवारपासून सुरुवात करा. सुरुवातीला अकरा घ्या, मग दुसऱ्या गुरुवारपासून म्हणजे एकवीस करायच्या, त्याच्यानंतर एकावन्न करायच्या. आणि आपल्या या तिन्हीमध्ये आपल्याला जर फरक वाटलाच तर मग काही जे आहे ते चालत राहायचं. एवढा त्या औदुंबराच्या वृक्षाचा प्रभाव आहे, जेणेकरून आपण म्हणतोच ना की औदुंबराच्या खाली दत्तगुरूचं स्थान आहे, निवास म्हणतो. त्यामुळे हा प्रकार जो बाधेचा असतो तो होत नाही, दूर होतो असेल तर. एकदम सोपं आहे हे. आणि तुम्हाला जमल तसा जप करत जा. समजा प्रदक्षिणा घालताना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नत श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असं मनातले मनात जप करत करत हा हे जे प्रदक्षिणा आहेत हे करत जा, पूजा करत जा. तुम्हाला कुठलीही बाधा होणार नाही, घरातील व्यक्तींना सुद्धा अशी बाधा होणार नाही. त्यासाठी मी सांगतो, जास्त इकडे तिकडे जाणते नेमते गोळा करायचे नाही तर, कारण सगळा खावजीचा बाजार आहे, खूप पैसा वगैरे खर्च होतो आणि काही अनुभव बी काही जास्त येत नसतात तसे आहे ना. त्यासाठी सोपे सोप्या गोष्टीतल्या आपल्या जी काही अडचणी असतात त्या दूर होतात. तर असो, याबरोबरच आजचा हा कार्यक्रम शंका समाधान इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.